उमेदवार ठरलाय पण पक्ष ठरला नाही अशी अवस्था गेल्या काही दिवसांपासून shirur लोकसभा मतदारसंघात होती. ही अवस्था आता संपली आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आढळराव पाटील आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे shirur मधून कोल्हे विरुद्ध आढळराव सामना निश्चित झालाय. काय खासियत असणार आहे या सामन्याची, पाहूया या खास रिपोर्टमधून.
माझा पक्षप्रवेश सव्वीस तारखेला माझ्या मतदारसंघामध्ये होणार आहे.
चौथ्या पक्षप्रवेशाबद्दल मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
नको ताण, खाली ठेव धनुष्यबाण, हाती घड्याळ बांध या shirur पॅटर्नवर अखेर शिक्कामोर्तब झालंय. शिंदेच्या शिवसेनेचे नेते shivajirao adhalrao Patil येत्या सव्वीस मार्चला राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ हाती बांधतायत. त्यामुळे shirur लोकसभा मतदारसंघातून shivajirao adhalrao पाटलांची उमेदवारी निश्चित झाली. आता shirurमध्ये पुन्हा एकदा amol kolhe विरुद्ध आढळराव पाटलांमध्ये तगडा सामना रंगणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे माझा पक्षप्रवेश सव्वीस तारखेला माझ्या मतदारसंघामध्ये होणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या स उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सव्वीस तारखेला मंगळवारी संध्याकाळी होणार आहे.
सव्वीस तारखेला संध्याकाळी फार मोठा पक्षप्रवेशाचा सोहळा shivajirao adhalrao Patil आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये करण्याचा आम्ही त्या ठिकाणी निश्चित केलेला आहे. निश्चित यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीचा उमेदवार फार मोठ्या फरकाने महाराष्ट्रामध्ये निवडून येत असताना shirurमध्ये सुद्धा मोठ्या फरकाने आम्ही त्या ठिकाणी विजय मिळवणार आहोत.
shivajirao adhalrao Patil तीन वेळा धनुष्यबाण या चिन्हावरती लोकसभेत पोहोचले. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या अमोल कोल्हेंनी त्यांचा पराभव करून धूळ चारली. शिवसेनेतील फुटीमुळे shirurची जागा शिंदेच्या शिवसेनेला सुटेल या विचाराने आढळराव पाटील एकनाथ शिंदेसोबत गेले. पण महायुतीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीची एंट्री झाली आणि जागा वाटपाची गणितं बदलली. shirurमध्ये राष्ट्रवादीचा खासदार असल्याने अजित पवारांनी ही जागा मागून घेतली, त्यामुळे आढळरावांची अडचण झाली होती. पण अजित पवारांकडे तुल्यबळ उमेदवार नसल्याने आढळराव पाटलांना आयात करण्याचं ठरलं.
चौथ्या पक्षप्रवेशाबद्दल मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. लोकशाही आहे, त्यामुळे कोणी ना कोणी लढणार आहे आणि मला वाटतं की तुल्यबळ लढतीसाठी जर फर्स्ट चॉईसचा उमेदवार आला असता तर जास्त आनंद झाला असता. इथे नाईलाजास्तव ज्यांना उमेदवारी द्यावी लागते असा एक नाईलाजातून समोर आलेला उमेदवार आहे, पण वयस्कर नेते आहेत, अनुभवी आहेत, त्यामुळे नक्कीच माझ्या त्यांच्यासाठी सुद्धा त्यांना या लढतीसाठी सुद्धा शुभेच्छा आहेत.
ज्या अर्थी मी पक्षप्रवेश करतोय त्या अर्थी बाकीचं काही उमेदवारी निश्चित होईल काय हे बाळपूत प्रश्न विचारायची तशी गरज नाही आहे.
नाही, पण
मग त्यासाठीच उभा राहणार आहे ना.
विशेष म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीने अमोल कोल्हेंच्या रूपाने आयारामांना संधी दिली होती. त्यावेळेला निवडणुकीच्या तोंडावर अमोल कोल्हेंनी धनुष्यबाण सोडून हाती घड्याळ बांधलं होतं. आता आढळराव पाटलांना राष्ट्रवादीत आयात करत ठेव धनुष्यबाण बाण घड्याळ हा खेळ shirur मध्ये पुन्हा खेळला जातोय. shirur मधला पॅटर्न ठेव धनुष्यबाण बाण घड्याळ नेमका काय आहे पाहूया. दोन हजार एकोणीस मध्ये अजित पवारांनी shirur ची जागा प्रतिष्ठेची केली. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेत असलेले amol kolhe shirur लढवण्यास इच्छुक होते. उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणीस मध्ये विद्यमान खासदार आढळराव पाटलांवरच विश्वास दाखवला, त्यामुळे कोल्हे नाराज झाले. दोन हजार एकोणीस मध्ये अजित पवारांनी अमोल कोल्हेंना राष्ट्रवादीत आयात केलं, लोकसभेची उमेदवारी दिली. आता आढळराव पाटलांना आयात करत लोकसभेची उमेदवारी दिली जाते.
हे लक्षात येतं की सगळं सत्तेसाठी चाललेलं आहे. कारण आमच्यातून फुटून निघाल्यानंतर shivsena अजितदादाची दादागिरी सहन करते सांगितलं जात होतं. बाळासाहेबांच्या शिवसेनाचा अवमान होत आहे हे सांगितलं जात होतं. आमचे विकास कामं होत नाही हे सांगितलं होतं. shivsena वाढवायची हे सांगितलं होतं. यांना सत्ता पाहिजे होती, यांना संपत्ती पाहिजे होती आणि त्याच हेतून हे सगळे गेले होते. तेच मारतो त्याचंच उदाहरण आता आढळराव पाटलाचं आहे.
shivajirao adhalrao Patil हे आमचे अनेक वर्षापासून काम करणारे खासदार आहेत. त्यांनी काय निर्णय घेतला काय नाही हे जोपर्यंत औपचारिकरित्या जाहीर होत नाही आहे प्रत्यक्षात तोपर्यंत भाष्य करणं योग्य होणार नाही. परंतु काही वेळेला अचानक घडलेल्या राजकीय युतीच्या समीकरणामुळे असे निर्णय घेणं त्या व्यक्तीला भाग पडू शकतं आणि त्यामुळे आपद्धर्म म्हणून त्यांनी काही निर्णय घेतला असेल तरीसुद्धा शिंदेसाहेब, अजितदादा, देवेंद्र फडणवीस यांनी मिळूनच काही असे निर्णय घेतलेले असू शकतात असं मला वाटतं.
गेल्या पाच वर्षात राज्यातील राजकारणाचे तीन तेरा वाजले. दोन हजार एकोणीस मध्ये ज्या अजित पवारांनी आढळराव पाटलांविरोधात प्रचार केला, आता तेच अजितदादा आढळराव पाटलांसाठी प्रचार करताना दिसतील. शिंदेंना साथ देताना ज्या आढळराव पाटलांनी अजितदादांविरोधात तोफ डागली, तेच आढळराव आता अजित पवारांचं कौतुक करतायत. त्यामुळे shirur च्या घाटातील लोकसभेची शर्यत amol kolhe जिंकणार की आढळराव पाटील याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असेल. निखिल चव्हाणसह सूरज बोरावके, pudhari news.